अयोध्येची पायदळ वारी करणाऱ्या राजू पाटील काकड यांचा सत्कार. बार्शीटाकळी तालुक्यातील पुनोती येथील प्रतिष्ठित तथा भाजपाचे मूर्तिजापूर विधानसभा प्रमुख राजू पाटील काकड यांनी अयोध्येची पायदळवारी करून श्रीरामाचे दर्शन घेतले. पायदळवारी करून परत आल्यानंतर त्यांचा कृषी उत्पन्न बाजार समिती पिंजरच्या वतीने त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठित मान्यवर मंडळी तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. राजू पाटील काकड आणि त्यांचा मित्र परिवार हे अयोध्येला पायदळवारीमध्ये श्रीरामाच्या दर्शनासाठी गेले होते. ते तेवीस सप्टेंबर रोजी अयोध्येवरून परत आले. त्यामुळे उत्पन्न बाजार समिती पिंजरच्या वतीने सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास एका सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांनी तथा शेतकरी बांधवांनी राजू पाटील काकड व त्यांच्या मित्रपरिवारांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले. त्यांनी पायदळवारी केल्यामुळे अनेकांनी त्यांचे दर्शन घेतले. यावेळी प्रमोद पाटील रोकडे, प्रमोद पाटील वाघमारे, गजानन देशमुख, शिवकुमार केदार, वैभव केदार, विजय ठाकरे, राजूभाऊ कोहर, गोपाल महल्ले, विठ्ठल जानोरकर, संदीप सरप, शुभम गांजरे, सतीश पाटील गावंडे, गोवर्धन सोनटक्के, प्रमोद पाटील वाघमारे, महादेव महाराज गायके, विठ्ठलनगर जालना, तालुका घनसावंगी यांचेसह अनेक प्रतिष्ठित तथा शेतकरी मंडळी यावेळी उपस्थित होती. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.